रोज टिफिनला काय करायचं असा आपल्याला प्रश्न पडतोच ना, तर आज मी तुम्हाला ओल्या पावट्याच्या दाण्याची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, तेल टाकले, जिरे टाकलं, कांदा टाकला. कांदा चांगला परतून घ्यायचा. काय माहीत आहे, मी रात्रीच पावटे सोलून ठेवले दाणे काढून, म्हणजे सकाळी घाई होत नाही ना आपली. पट्टीशी पावटे घेतले, धुतले, फोडणी दिली. हे बघा, आता कांदा चांगला परतून झाला आहे. आता हळद टाकली. हां, हळद टाकली, हिंग टाकलं. हिंग टाकायचा, पावट्याच्या भाजीला हिंग जरूर लागतो. आता हे मिक्स केलं. आता जरा वेगळी पद्धत ना, म्हणून मी कच्ची टमॅटो टाकते. कच्ची टमॅटोची चव जरा वेगळीच लागते. तुमच्याकडे नसेल तुम्ही पिकलेलं टाका, पण कच्ची टमॅटो टाकली ना की जरा वेगळी टेस्ट येते. हे बघा, मस्त लागते. हा, हे परतली चांगली दोन मिनटं. आता आपण त्याच्यात तिखट टाकूया. घरातलंच आपल्या असेल ते तिखट टाकायचं. हे बघा, मी तिखट टाकते. आता आपल्याला चव लागेल तशी तिखट कमी जास्त टाकायचं तुमच्या प्रमाणात. तिखट टाकलं, मीठ टाकलं, धणे पावडर टाकली जरा. आणि मग हे पावटे आपले धुतलेत ना, पावट्याचे दाणे ओले ते टाकले आणि चांगले परतून घ्यायचे. हे बघा, हे बघा, सारखे परतून घ्यायचे. मी तुम्हाला सांगते, माझ्याकडून एक टीप आहे. भाजी चांगली परतून घेतलेला, कुठलीही भाजी असो, अशी तेलावर सारखी परतून घेतली की त्या भाजीला चवच वेगळी लागते. काही गडबड करायची नाही. हे बघा, आणि आता याच्यात मी हे दाणे शिजेल एवढं पाणी घालते. ते पाणी का घालायचं म्हणजे दाणे वगैरे शिजतील आणि आपल्याला चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला मिळेल चांगली म्हणून. हे बघा, आता पाणी ओतलं. आता हे बघा, परत असं सगळं एकत्र केलं आणि आता एक झाकण ठेवते त्याच्यावर. झाकणावर पाणी ओतते आणि एक दहा मिनटं चांगली वाफ आणून देते, त्याला शिजत लावते. हे बघा, पाणी ओतलं. आता आपली भाजी शिजली. हां, तरी आली. हा, भाजी चांगली आपली शिजली. बघूया पण आता एखादा दाणा हातात घेते, बघून दाखवते तुम्हाला. छान दिसते भाजी एकदम मस्त. बघू दे दाणा शिजला काय, जरा पाणी घेते हाताला, हा थंड पाणी. बघू दे, हा आहे, छान शिजला आहे बघा, पूर्ण शिजला. आता आपली भाजी तयारच होत आली. आता जरा वरून कोथिंबीर टाकते आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते. तुम्हाला पाहिजे शेंगदाण्याचं कूट टाका आणि आता ओलं खोबरं टाका. शेंगदाण्याचं कूट टाकले ना तर दाटसर आपली मस्तपैकी भाजी तयार झाली. हे बघा, ग्रेव्ही पण छान आली ना. आता वरून कोथिंबीर टाकली की आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी. आता कोथिंबीर टाकली, आता गॅस बंद करते. अशी तुम्ही पावट्याची, आता पावटे बाजारात आलेले आहेत, पावट्याची भाजी करून बघा. आता बघा, मी टिफिनमध्ये भाजी घातली आणि थोडंसं आवळ्याचं लोणचं बनवलं मी घरात, ते जरा तोंडी लावायला चपातीबरोबर मस्त लागतं ना. अशी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला जर माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि करून बघा. धन्यवाद.